नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या आणि तेवढ्याच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा अर्थातच TAIT 3 परीक्षेचे आयोजन केव्हा होणार? मित्रांनो, या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे माहिती अधिकारांतर्गत अर्थातच RTI अंतर्गत मागितलेल्या माहितीनुसार जी माहिती प्राप्त झालेली आहे ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी केव्हा होणार या अनुषंगाने जी माहिती मागितली होती त्या माहितीच्या अनुषंगाने दिलेले उत्तर जे आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी, तर उपरोक्त विषयानुसार माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत आपण मागविलेल्या माहितीबाबत आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024च्या निकालाचे कामकाज चालू असल्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा अर्थातच TAIT 3चे आयोजन डिसेंबर 24मध्ये करता आले नाही. तथापि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा अर्थातच TAIT 2025चे आयोजन येत्या मार्च एप्रिल 2025मध्ये करण्याबाबत प्रस्तावित आहे. तसेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत फक्त परीक्षेत आयोजन करून गुणयाद्या तयार केल्या जातात. प्रत्यक्ष भरतीबाबतची कार्यवाही या कार्यालयामार्फत केली जात नाही. वरीलप्रमाणे कळविण्यात येऊन आपला संदर्भीय अर्ज निकाली काढण्यात येत आहे. या उत्तराच्या संदर्भात अपील दाखल करावयाचे असल्यास हे पत्र प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत आपण सहाय्यक आयुक्त तथा प्रथम अपिलीय अधिकारी, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे दाखल करू शकता. तर मित्रांनो, TAIT 3 या परीक्षेचे जे आयोजन आहे हे मार्च एप्रिल 2025मध्ये करण्याबाबत प्रस्तावित आहे. अशा प्रकारची ही अधिकृत माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने माहिती अधिकाराअंतर्गत मागितलेल्या माहितीमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI.com या शैक्षणिक वेबसाईटला, त्याचबरोबर eshala.in या वेबसाईटला भेट द्या आणि दर्जेदार अद्ययावत माहिती प्राप्त करा. या परिपत्रकाची तुम्हाला जर PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करा आणि ती प्राप्त करा. धन्यवाद मित्रांनो.